नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या मालेगाव या आर्टिकल मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकला आहात त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंट मध्ये नक्की कळवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया ऍक्विटल्स ए सी क्यू यू आय डबल टी एल एक्विटल्स म्हणजे निर्दोष मुक्तता एखाद्या व्यक्तीने कोणताही गुन्हा केलेला नसेल आणि त्याला पोलिसांनी पकडले असेल त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये खटला चालतो आणि त्या खटल्यामध्ये जर त्याचा गुन्हा सिद्ध झाला नसेल तर त्याला निर्दोष म्हणून मुक्त केले जाते त्याला ऍक्विटल्स म्हणतात टर्न एन टर्न म्हणजे वळणे किंवा लक्ष वळवणे फोकस एस फोकस म्हणजे केंद्रबिंदू प्रोसिजरल लॅपसेस प्रोसिजरल प्रक्रियात्मक त्रुटी इनिगेशन आईएन टी आई जी एन इनवेस्टिगेशन तपास टेरर केसेस टीई डबल आर ओ आर टेरर सी एसईएस केसेस टेरर केसेस दहशतवादी प्रकरण अपील ए डबल पीई अपील म्हणजे अपील किंवा पुनर्विचार याचिका अपील म्हणजे एखादी केस आपण हायकोर्टामध्ये हरलो आणि ती केस जर आपल्याला परत लढायची असेल तर आपण सुप्रीम कोर्टामध्ये त्यासाठी अपील करतो त्याला पुनर्विचार याचिका म्हणतात वर्डिक, -E वर्डिक्ट बीई आर डी आय सी टी वर्डिक्ट म्हणजे निकाल अक्युज -E ए डबल सीयू एसईडी अक्युज म्हणजे आरोपी ब्लास्ट

बीओ एम बी बॉम्बीएलटी ब्लास्ट केस बॉम्ब केसोट प्रकरण आउटकम ओयूटीसी आउटकम परिणाम सेन्सिटीव एसई एन एसआईटीआई सेंसिटिवे संवेदनशील हाई प्रोफाइल केसेस एच आई जी एच हाई पी आर ओ एफआईएलई प्रोफाईल सीएएसईस केसेस हाय प्रोफाइल केसेस म्हणजे चर्चित प्रकरणे रेजेस आर ए आय एसईएस रेजेस म्हणजे निर्माण करतो सिरियस एसई आर आय ओयूस सिरियस म्हणजे गंभीर अर्जंट क्वेश्चन्स युआरजी अर्जंट क्यूयूस क्वेश्चन्स अर्जंट क्वेश्चन्स म्हणजे तातडीचे प्रश्न पेरिल्स

सराउंड साउंड एस यू डबल आर ओ युएनडी सराउंड ओ यू एन डी साउंड सराउंड साउंड म्हणजे भोवतालचा पोलरायझिंग पॉलिटिक्स ओ एल आर आय एस आय टी पोलरायजिंग सी एस पोलरायझिंग पॉलिटिक्स म्हणजे फूट पाडणारे राजकारण स्पॉट लाइट एस ओ टी एल आय टी स्पॉटलाइट म्हणजे लक्ष केंद्रित होने, एलिगेशन्स ए डब्लू एल ई जी ए टी आय ओ एन एस एलिगेशन्स आरोप काउंटर एलिगेशन्स सी ओ यू एन टी आर काउंटर ए डब्लू एल ई जी ए टी आय ओ एन एस एलिगेशन्स काउंटर एलिगेशन्स म्हणजे प्रत्यरोप किचन ऑफ के आई सी के आई एन जी ओ डबल एफ किकिंग ऑफ म्हणजे सुरू करणे डिस्मल डी आय एस एम एल डिस्मल म्हणजे निराशाजनक वॉर डब्ल्यू ए आर वॉर म्हणजे युद्ध लेबल्स एल ए बी ई एल एस लेबल्स म्हणजे टॅग किंवा बिरुद फ्लरी एफ एल यू डबल आर वाय फ्लरी म्हणजे एकदम वाढ ऑफन ओ एफ टी एन ऑफन म्हणजे अनेकदा ऑफन या शब्दाचा उच्चार बरेच जण ऑफटन असा पण करतात दोन्ही उच्चार बरोबर आहेत त्यामुळे कोणताही केला तर काहीच हरकत नाही कंत्रायूड सी डी टीआरआयू म्हणजे कृत्रिम इक्वी बॅलन्सेस ई क्यू यू आय व्ही एलईन सीईएस इक्वी बॅलन्सेस म्हणजे तुलनात्मक समानता पुट इन पीयूटी एन पुट इन म्हणजे आणले गेले डॉक डीओसी डॉक आरोप खुर्ची कंडक्ट सीओ एन डी सी टी कंडे वर्तन किस्टिगेटिंग इनवेस्टिगेटिंग एजीएनसीआई इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज तपास यंत्र प्रॉसिक्यूशन पी तपास यंत्रणा टी आईओन प्रॉसिक्यूशन अभियोक्ता पक्ष सिमिक ई एम आई सी एल ए सीटेमिक डिलेज सिमिक यंत्र विलंब रेंडर आर ई एन ई आर रेंडर परिणाम घड़ने कम्स सीओ एम ई एस कम्स टू लिटल टू लेट टी डबल ओ टू आई डबल टी ई लिटल डबल ओ टू लेट टू टू लिटल तु, लेट म्हणजे खूप उशीर झालेला डिकेड डीई दी सीए डीई डी दी म्हणजे दशक दशक म्हणजे दहा वर्ष वेंट ऑफ डब्ल्यू ई एन टी वेंट ओ डबल एफ ऑफ वेंट ऑफ म्हणजे कुठला किंवा स्फोट झाला आउटसाइड आउट एस आय डीई आउटसाइड म्हणजे बाहेर मॉस्क एम ओ एस क्यू यू मॉस्क म्हणजे मशीद इंज्युरिंग आय एन जेयूरआयन जी इंज्युरिंग म्हणजे जखमी करणे नियरली एनई एल वाय नियरली म्हणजे जवळपास हंड्रेड एच यू एन डी हंड्रेड म्हणजे शंभर क्लिअर सी एलईएर क्लिअर म्हणजे स्पष्ट इन्टेंट आय एन टी एन टी इंटेंट म्हणजे उद्देश बिगिन बी ई जी आई एन बिगिन म्हणजे सुरू होणे अपेअरंट ए डबल पी ए आर ई एन टी अपीअरंट म्हणजे स्पष्ट कॉन्सपिरेटर्स सी ओ एन एस पी आई आर ए टी ओ आर एस कॉन्सपिरेटर्स म्हणजे कट रचणारे कॉज्ड सी ए यू एस ई डी कॉज्ड म्हणजे घडवून आणले टेरराइझ टी ई डबल आर ओ आर आई एस ई टेररायझ म्हणजे भयभीत करने कॉज सी ए यू एस ई कॉज म्हणजे कारण होने डिसरप्शन डी आई एस आर यू पी टी आई ओ एन डिसरप्शन म्हणजे अडथळा सप्लायस एस यू डबल पी एल आई एस सप्लायस म्हणजे पुरवठा एसेंशियल ई डबल एस ई एन टी आई ए एल एसेंशियल म्हणजे अत्यावश्यक क्रिएट सी आर ई ए टी ई क्रिएट म्हणजे निर्माण करणे कम्युनल रिफ्ट सीओडब्ल्यूएम यू एन एल कम्युनल आर आय एफ टी रिफ्ट कम्युनल रिफ्ट म्हणजे धार्मिक तेड किंवा धार्मिक ताणतणावाची परिस्थिती इनडेंजर ईएनडीएन जीई आर एनडेंजर म्हणजे धोक्यात टाकणे इंटरनल सेक्युरिटी आय एन टी आर एन एल इंटरनल एसई सीयू आर आय टी वाय सेक्युरिटी इंटरनल सेक्युरिटी म्हणजे अंतर्गत सुरक्षा ट्रबलिंग टी आर ओयूलआय ट्रबलिंग म्हणजे कॉन्सिक्वेन्शियल सीओ एन एसई क्यू यून टीआयल कॉन्सिक्वेन्शियल म्हणजे परिणामकारक रिडल्ट आर आय डबल डी रिडल्ट म्हणजे भरलेला क्लेरिंग लॅपसेस जीएलएर जी ग्लेरिंग एल ए पी एस लैपसेस ग्लेरिंग लैपसेसूक ओमिशन्स ओ एम आई डबल एस आईओएन ओमिशन्स दुर्लक्ष विसंगति कॉन्ट्रेडिक्शन सीओ एन टी आर ए डी आई सी टी आईओन

ऑन रेकॉर्ड म्हणजे नोंदीमध्ये क्रिएट्स सी ए टी एस क्रिएट्स म्हणजे निर्माण करतो जी आर ए बी ई ग्रेव एसयू पीआयन सस्पिशन सस्पिशन म्हणजे गंभीर संशय अगेन्स्ट ए जी एन एस टी अगेन्स्ट म्हणजे विरोधात मेयर आर ई मेयर म्हणजे केवळ कन्विक्षन सीओ एन वीआयआयन कन्विक्षन म्हणजे दोषी ठरवणे प्रोब पीआर तपास बिगन बीई जी एन बिगन म्हणजे सुरू झालं बिगन हे बिगीन शब्दाचे थ्री आहे बिगिन हे बी वन आहे बिगॅन हे बी टू आहे आणि बिगन हे थ्री आहे एडिंग जी हेडिंग नेतृत्व करते टेरर अटैक टीई डबल आर ओ आर टेरर ए डबल टी ए सी के अटैक टेरर अटैक दहशतवादी हल्ला फर्स्ट अरेस्ट एफ आई आर एस टी फर्स्ट ए डबल आर ई एस टी अरेस्ट फर्स्ट अरेस्ट मे पहली अटक फाइल्ड एफ आई एल ई डी फाइल्ड दाखल केला चार्जशीट सीएचएर जी ई एस एच डबलशीट म्हणजे आरोप पत्र इनक्लुडिंग आय एन सीएल इन्क्लुडिंग म्हणजे समावेश फोन टॅप्स पीएचओन ई फोन टी एपीएस टॅप्स फोन टॅप्स म्हणजे कॉल ऐकण्याची नोंद विटनेस स्टेटमेंट्स डब्ल्यू आय टी एनई डबल एस विटनेस एसटीएटीएमईन टी एस स्टेटमेंट्स विटनेस स्टेटमेंट्स साक्षीदारा ने दिल्ली माहिती कि बयान कॉन्स्पिसी कॉन्स्पिसी कट एलेजली ए डबल एलई जीई डीएलजली कथित रित्याच मजे आखले ग ओ एन ई टी एच ई वन ऑफ द मे पैकी एक डीम्ड डी डबल ई एम ई डी डीम्ड मे मानले ग इन एडमिशिबल आई एन ए डी एम आई एस आई बी एल ई इन एडमिशिबल मे ग्राह्य न धरने योग्य कोर्ट सीओ यू आर टी कोर्ट मे न्यायालय फेल्ड एफ ए आई एल ई डी फेल्ड मे अपयशी ठरले फुलफिल्ड या फ्यूयर फुलफिल म्हणजे पूर्ण करने स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट एस टी ए टी यू टी ओ आर वाई स्टॅच्युटरी तो आर ई -E क्यू यू आई आर ई -E एम ई -E एन टी रिक्वायरमेंट स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट म्हणजे कायदेशीर अट ऑथेंटिसिटी ए यू टी एच ई एन टी आई सी -E आई टी वाई ऑथेंटिसिटी म्हणजे सत्यता रिलायबिलिटी आर ई एल आई ए बी आई एल आई टी वाई रिलायबिलिटी विश्वसनीयता ट्रांसक्रिप्ट टी आर ए एन एस सी आर आई पी टी एस ट्रांसक्रिप्ट लिपि कि लिखाण प्रिपेयर्ड पी आर ई पी ए आर ई डी प्रिपेयर्ड मे तैयार के लिए इंटरसेप्टेड कन्वर्सेशन आई एन टी ई आर सी ई पी टी ई डी इंटरसेप्टेड सीओ एन बीई आर एस एन एस कन्व्हरसेशन्स इंटरसेप्टेड कन्व्हर्सेशन्स म्हणजे माहिती करून घेतलेले संवाद ऑप्टेन्ड ओबीटीएनईडी ऑप्टेंड म्हणजे मिळवले बिलेटेडली बीईएल वाय बिलेटेडली म्हणजे उशिरा इंटरसेप्टेड डेटा आय एन टी आर सीई पी टी डी इंटरसेप्टेड डी ए डेटा इंटरसेप्टेड डेटा म्हणजे एखादा देशावरचा जर चित्रपट आपण पाहिलेला असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहिले असेल की आ, दोन अतिरेकी एकमेकांना कोडमध्ये बोलतात त्यांची माहिती एकमेकांना कोडमध्ये सांगतात तर पोलीस ती माहिती कोडमध्ये असली तरीही जाणून घेतात त्याला इंटरसेप्टेड डेटा म्हणतात अनयुजेबल यू एन यू एस ए बी ई अनयुझेबल म्हणजे वापरण्यास अयोग्य नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी एन ए टी आय ओ एन एल नॅशनल आय एन पी ई एस टी आय जी ए टी आय ओ एन इन्व्हेस्टिगेशन ए जी ई एन सी वाय एजन्सी नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी या शब्दाचा शॉर्ट फॉर्म एन आय ए असा होतो नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आणखी एक आणि पुढे दिलेली अँटी टेररिस्ट क्वाड या दोन भारताच्या दहशतवाद विरुद्ध तपास करणाऱ्या यंत्रणा आहेत टूक ओहर टी डबल ओ के टू ओ व्ही आर ओहर टूक ओहर म्हणजे ताबा घेतला क्रिटिसाइज सी आर आय टी आय सी आय एस ई डी क्रिटिसाइज म्हणजे टीका केली अँटी टेररिस्ट ए एन टी आय अँटी पीई डबल आर ओ आर आय एस टी टेररिस्ट एस यू यू ए डी स्क्वॉड अँटी टेररिस्ट स्क्वॉड या शब्दाचा शॉर्ट फॉर्म ए असा होतो वर पाहिले होते की आपण नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आणि अँटी टेररिस्ट स्क्वॉड या दोन भारताच्या दहशतवाद विरुद्ध तपास करणाऱ्या यंत्रणा आहेत इव्हन एज ईव्हीएन इव्हन एस एज इव्हन ॲज म्हणजे जरी की मूव्हिंग इट एम ओ व्ही आय जी मुव्हिंग आय टी इट मूव्हिंग इट म्हणजे पुढे नेत सेम डायरेक्शन एस ई सेम डी आय ई सी टी आय ओ एन डायरेक्शन सेम डायरेक्शन म्हणजे त्याच दिशेने ड्रॉप्ट ई पीईडी ड्रॉप्ट म्हणजे रद्द केले एम ओ सी एम ओ सी ए हा एक महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा आहे चार्जेस सीएचएरजी चार्जेस -E म्हणजे आरोप तुम्ही चार्जेस या शब्दाचा अर्थ किंमत असा ऐकला असेल पण येथे चार्जेस या शब्दाचा अर्थ आरोप असा होतो आर्ग्युईंग एरजीआय आर्ग्युइंग म्हणजे युक्तिवाद करणे फॉलोड एफओबलएल ओब्ल्यूई डी फॉलोड म्हणजे अनुसरले प्रॉपर प्रोसिजर पी आर ओ पी ई आर प्रॉपर पी आर ओ सी ई डी यू आर ई प्रोसिजर प्रॉपर प्रोसिजर योग्य प्रक्रिया इन वोकिंग आई एन वी ओ के आई एन एनजी इनवोकिंग स्ट्रिंजंट एस टी आर आई स्ट्रिंजंट स्ट्रिंजंटे कठोर एंटी टेरर लॉ ए एन टी आई एन टी टी ई डबल आर ओ आर टेरर एल ए डब्ल्यू लॉ एंटी टेरर लॉ दहशतवाद विरोधी काूपहोल्स एल डबलओस लूपहोल्स त्रुटी फटी इंस्टन्स आई एन एस टी एन सीई इंस्टन्स उदाहरण विटनेसेस टी एन ई डबलूसईस साक्षीदार वेंट मिसिंग एन टी वेंट एमआयबल मिसिंग वेंट मिसिंग म्हणजे हरवले कोर्ट रेकॉर्ड सी ओयूरटी कोर्ट ई सी ओ आर डीएस रेकॉर्ड रेकॉर्ड्स म्हणजे न्यायालयीन नोंदी मायर्ड एम आय आरई डी मायर्ड म्हणजे अडकलेले पॉलिटिकल कॉन्ट्रोव्हर्सी पीओ एलआयसीएल पॉलिटिकल सीओ एन टी आर कॉन्ट्रोव्हर्सी पॉलिटिकल कॉन्ट्रोव्हर्सी म्हणजे राजकीय वाद ओहर ओ व्ही r ओहर म्हणजे वरून रिलिजियस कलर e l i g i o u s R-E-L-I-G-I-O-U-S C -O -L -O -U -R, color, Religious C-O-L-O-U-R कलर रिलिजियस कलर म्हणजे धार्मिक रंग येथे रिलिजियस या शब्दाचा अर्थ धार्मिक असा होतो आणि कलर या शब्दाचा अर्थ तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल रंग बऱ्याच ठिकाणी कलर या शब्दाची स्पेलिंग सी ओ एल ओ आर अशी असते आणि येथे सी ओ एल ओ यू आर अशी दिलेली आहे दोन्ही स्पेलिंग बरोबर आहेत पण एक स्पेलिंग ही ब्रिटिश इंग्लिश आणि एक अमेरिकन इंग्लिश मध्ये दिलेली आहे त्यामुळे तुम्ही कोणतीही वापरू शकता दोन्ही बरोबरच आहेत भारतामध्ये जास्त करून ब्रिटिश इंग्लिश वापरली जाते सी ओ एल ओ यू आर ही स्पेलिंग ब्रिटिश इंग्लिश मध्ये दिलेली आहे त्यामुळे आपण ही जास्त वापरतो शेड ऑफ टेरर एस एच ए टी ई शेड ओ एफ ऑफ टी ई डबल आर ओ आर टेरर शेड ऑफ टेरर म्हणजे दहशतीची झाक राईट फ्रॉम द बिगिनिंग आर आय जी एच टी राईट एफ आर ओ एम फ्रॉम टी एच ई द दीईल एन आय जी बिगिनिंग राईट फ्रॉम द बिगिनिंग म्हणजे सुरुवातीपासून डू कम अंडर डीओ सीओ एमई कम युएनडीई आर अंडर डू कम अंडर म्हणजे येते इनॉर्मस अमाऊंट ईएनओ आर एम ओ यू एस इनॉर्मस एम ओन टी अमाऊंट इनॉर्मस अमाऊंट म्हणजे प्रचंड प्रमाण प्रेशर पी आरई डबल्यूएस यू आरई प्रेशर म्हणजे दबाव इज बी यू टी एच ए टी दस इज बट दी एच ए डबल्यूएल जीई अ चैलेंज एक आवान प्रोफेशनली नैविगेटेड पी आर ओ एफब्यू एस आईओ एन ए डब्ल्यूएल वाय प्रोफेशनली एन एवीआईटेड प्रोफेसनली नैविगेटेड व्यावसायिक रीत्या हाथने परिणाम होने स्लिपॉर्ड इन्वेस्टिगेशल आई पी एस एच ओ डी स्लीपॉड आई एन पीईएस टीआई टी आईओन इन्वेस्टिगेशनवेगेश अकार्यक्षम तपास

अनेक दुर्लक्षित बाबी एक्सप्लीटली एक्सपीएल स्पष्टपण धन्यवाद